निकाल लावा की ओबीसी किती. आम्ही खोटे आहोत तर खोटे आहोत, ठीक आहे, परंतु 1931-33च्या इंग्रज सरकारनं केलेल्या जात गणनेत 54% आहे. मंडल आयोगाने जो बघितलं त्याच्यामध्ये पण 54% आणि बिहारमध्ये तर 63% निघालेले आहेत. तुम्ही आमची जात गणना करा, मग समजेल की ओबीसी किती आहेत, मराठा किती आहेत. ओबीसीमध्ये सुद्धा छोट्या छोट्या जाती आहेत, त्या किती आहेत ते त्यानंतर तुम्हाला कळेल. तर या कुणबीकरणाला आमचा विरोध आहे, सगळे सोयीला विरोध आहे. जातगणना करा असं आम्हाला पाहिजे आहे. आणि आता शिवीगाळ आणि दादागिरी रोज रोज धमक्या चालू आहेत. माझा काहीतरी वाईट उच्चार करून माझ्या नावाचा त्याला तर टपकवणारच, तो टपकेलच. म्हणजे गल्लीतली जी आहे ना ती भाषा असते, गुंडा भाषा गँगवाल्यांची, याला टपकवला काय आणि त्याला टपकवला काय, काय त्या भाषेत. बरं एवढंच नाही, तिथे जे गेले आमचे divisional commissioner is a very senior officer, collector आणि SP, त्यांना तुम्ही भाडकाव आहेस, त्यांना आईवरून शिवी दिली. बरं त्यांना दिली तर दिली, वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, इथे खाली बसलेले आहेत हे, आणि खुशाल मुख्यमंत्र्यांना शिवी. अरे जो महाराष्ट्र छत्रपतींनी निर्माण केला त्या महाराष्ट्राचे आज ते प्रमुख आहेत, त्यांना तुम्ही शिवी देता आईवरून. फडणवीसला शिवी आईवरून, अजित पवार आईवरून शिव्या, छगन भुजबळ तर देतात आईवरून. ही कुठली संस्कृती आहे आणि कशासाठी हे सगळं चाललेलं आहे? हे सगळं तिकडे त्यांना जवळपास जे आहेत सरकारी अधिकारी असतील का ते चिवटे म्हणून जे आहेत ते चिवटे जे आहेत ते कोण अधिकारी, त्यांना पण चिवटे बिवटे करून त्याचे पण त्यांनी करून टाकले, काय म्हणतात ते त्यांच्या भाषेमध्ये. त्यांनी सांगितलं असताना सुद्धा मुंबईमध्ये यायची, नवी मुंबईपर्यंत यायची गरजच नव्हती ना. हे सगळं कारण अजय महाराज बारसकर हे तुकाराम महाराजांचा भंडारा जो डोंगर आहे तिथले हे महाराज आहेत. कदाचित ते तुकाराम महाराजांच्या वंशावळीत असतील नसतील, पण तुकाराम महाराजांचे परमभक्त आहेत. ते 2006 पासून या मराठा आरक्षणासाठी काम करतायत.
मोठमोठे मोर्चे काढले त्यामध्ये सुद्धा ते होते. आणि आता सुद्धा अगदी अलीकडपर्यंत जे आहेत हे अजय बारसकर हे त्यांच्याबरोबरच काम करत होते, या जरांगेबरोबर. जरांगे जेव्हा ज्याचं उपोषण केलं आणि ते मान टाकायचं ते त्याचं नाटक सुरू झालं, त्यावेळेला ते त्यांना सांगायला गेले की बाबा काय मी अमुक अमुक आहे, आणि त्यांना एक माझ्या तुकाराम महाराजांचा आपल्याला संदेश आहे, आपण पाणी प्या पाणी प्या. काय म्हणाला, हे हे तुकाराम आणि बेकाराम आणला इथे संत बिंत नाही म्हणत बघ, त्यांचा अपमान केला. म्हणजे तो आम्हाला सोडत नाही, तो मुख्यमंत्र्यांना सोडत नाही, अधिकाऱ्यांना सोडत नाही, संतांना सुद्धा सोडेना. आणि तेव्हापासून जे आहेत म्हणजे अजय महाराज बारसकर जे आहेत हे वेगळे झाले. आणि त्यांनी म्हटलं आता नाही, आता मी हे सगळं बाहेर काढणार. आणि त्यांनी जो एक त्यांची जी काय व्हायरल होते आहे एक क्लिप, त्याच्यामध्ये ते पाहिजे की जरांगेला उद्देशून ते म्हणतात तुम्हाला मारून टाक, मी तयार आहे, मी पण जातीवंत मराठा आहे, असं ते अजय बारसकर महाराज म्हणतायत. आणि तेही म्हणतात की तू ढोंग करू नको, तुम्हाला माहिती आहे की तू सगळं काय ब्लँकेट गोधडी गोधडी अंगावर घेतोय आणि आतमध्ये सगळं काही मोबाईल बघतोय तू, हे सगळं मला माहिती आहे. आणि अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि त्यावेळेला त्यांनी एक दुसरा आणखीन एक मनुष्य जो कोपर्डीच्या खटल्यामध्ये, जो कोपर्डीचा खटला झाला त्याच्यामध्ये जरांगेने तिथल्या काही लोकांना त्या तो जो इसम आहे त्याचे वडील सुद्धा म्हणाले की आम्हाला सांगितलं की बाबा असं असं आपल्याला झेंडा लावायचा आहे, का भगवा झेंडा फडकवायचा आहे, अमुक आहे तमुक, तुमचा मुलगा मला पाहिजे. आणि त्याला ते घेऊन गेले, त्याचे वडील म्हणतात. आणि मग अशी ती 5-6 मुलं त्यांना सांगितलं की कोर्टात जाऊन ते जे कोण आरोपी आहे त्यांना मारहाण करा. आणि त्यांनी तशी मारहाण केल्यानंतर कोर्टात त्यांना 5 वर्षाची सजा झाली. आणि तो 2 वर्षानंतर आता बाहेर आला, पॅरोलवर आला, कसा आहे का तो भाग वेगळा असेल, पण तो यांनी अजिबात आमच्याकडे लक्ष दिलं नाही, आम्हाला काडीची मदत केली नाही. आणि म्हणून तो हात जोडून, त्याचं नाव आहे बबनराव वाळेकर, तो हात जोडून सांगतो आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण मराठा समाजाच्या युवकांनो हा जो सांगतोय याचं आंदोलन बहकत चाललेलं आहे, कोणी दगड धोंडे हातात घेऊ नका, एसटीचं नुकसान करू नका, सजा झाली तर तुम्हाला कोण बघायला येणार नाही, हे आमच्याकडे बघा, आम्ही आज भोगतो आहोत. आणि त्याने पुढे असं सांगितलं, मी नाही, ते त्या क्लिपमध्ये आहे, त्याने असं सांगितलं की पोलिसांना मारहाण झाली त्यावेळेला तिथल्या राजेश टोपे यांनी किरण तारक यांच्या घरी मिटिंग घेऊन दगड गोळा करायला सांगितले, असं बबनराव वाळेकर त्याच्या त्याच्यामध्ये त्या क्लिपमध्ये बोलतायत. आणि मग ते दगड गोळा करण्यात आले आणि 80 पोलीस आणि महिला पोलीस यांना जखमी करण्यात आले. दुर्दैवानं जे आहे नंतरचा पार्ट लाठी हल्ला तो प्रसिद्ध झाला, पोलिसांचा नाही. आता टोपे आणि ते जे काय आहे ते वाळेकर म्हणून जो आहे तो त्या क्लिपमध्ये बोलतो आहे. पोलिसांनी चौकशी करायला पाहिजे या सगळ्या गोष्टीची, की काय आहे, पोलीस करतात का मला काय कळत नाही, त्यांनी बघायला पाहिजे ना हे काय करतात. आणि त्या बारसकर महाराजांनी सुद्धा सांगितलं की अजिबात हे चुकीचं चाललेलं आहे, हे सगळं अगोदर ठरलेलं होतं, तयार झालं होतं सरकारचे अधिकारी सगळं करायला, नवीन मुंबईपर्यंत जायचं आणि रात्री 3-3 वाजेपर्यंत बंद खोलीमध्ये चर्चा करायचं काहीच कारण नव्हतं. ते परत असंही म्हणतात जालन्याच्या तिकडच्या कुठच्या कन्हैया हॉटेलमध्ये काय काय झालं काय हे आम्हाला सगळं काय कल्पना आहे वगैरे वगैरे सांगतायत. आता ही त्याचीच माणसं जे आहेत हे सगळं खरं बोलायला लागले आणि त्याचीच माणसं सांगतायत की बाबांनो आंदोलन करू नका, हिंसा करू नका. आणि आताच आपण पाहिलं काल परवा सुद्धा जे आहे काही इष्टा तोडण्यात आल्या, दुकानं बंद करण्यात आले आणि आमच्या अनेक लोकांना जे आहे ओबीसीच्या लोकांना मारहाण करण्यात येते आहे. काय एक महिला जी आहे तिथली आमची, तिला मारहाण केलं. कितीतरी केसेस, या सगळ्या केसेस अशा माझ्याकडे येत आहेत, काय मारहाण करतायत. काय नगर जवळा तालुका मानवत जिल्हा मुंजाबाव रासवे याच्या घरामध्ये विजय मिरवणूक केली आणि घरामध्ये घुसून त्या महिलांना सुद्धा मारहाण केली. या इथं नंतर हॉकी स्टिकने मारहाण केलेली आहे. काय अनिकेत भागवत आणि त्यांना तिकडे यवतला. त्याच्यानंतर हे त्याचं जे अशा अनेक ठिकाणी जे आहेत मारहाण चालू आहे. आता काय सांगायचं काय, आणि आम्हाला सुद्धा ते सांगतातच आहे की जे आहे नादी लागू नको भुजबळ, तुला टप्पूनच टाकेल, आहे का?
सगळ्या विषयात सर तुम्ही गृहमंत्र्यांच्या कानावर गोष्टी घालताय का? किंवा त्या सगळ्या.
कायदेशीर कारवाई करावी जरांगे अशा पद्धतीची मागणी करण्यात आली.
अहो, तुम्हाला तर सांगतो अगोदर लोकांना तर कळू द्या, कायदेशीर तर आम्ही करूच, पण लोकांना कळू द्या की हा जरांगे काय माणूस आहे आणि काय हा बोलतो आहे आणि हिंसेला प्रवृत्त करतो आहे. आणि म्हणून मी तर म्हणेल, खरोखर मी तर मरायला सुद्धा तयार आहे. मी मराठा समाजावर अन्याय करू इच्छित नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या माझी पहिल्यापासूनची मागणी आहे. आणि आज सुद्धा मी हात वरती करून तिसऱ्यांदा, एकदा पृथ्वीराज चव्हाणांनी बिल केलं, तयार केलं कायदा, मी हात वरती केला. फडणवीसने कायदा तयार केला, मी हात वरती केला. आज एकनाथराव शिंदेने हा कायदा तयार केला, मी हात वरती केला. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, पण ओबीसीवर अन्याय करू नका एवढं सांगतो. त्यामुळे टाकून टाक. आणि म्हणून मी तर सांगतो, माझ्या कोणी हल्ला केला तर या जरांगेलाच पहिल्यांदा पोलिसांनी आतमध्ये घेतलं पाहिजे, अरेस्ट केलं पाहिजे, त्याची जबाबदारी आहे. प्रोव्होक करणं, अशा रीतीने कोणावर हल्ला करण्याला हा सुद्धा गुन्हा आहे. मला कळत नाही की देवेंद्र फडणवीसांचं पोलीस सरकार काय करताय, पोलीस लोक काय करतायत. लोकांना मारहाण होते आहे, 3-3 वाजेपर्यंत डीजे वाजवले जात आहेत. माझ्या नावाने घाणेरडे गाणी जे तयार करण्यात आले, ओबीसीच्या घरासमोर मुद्दाम शिवीगाळ करण्यात येते, मारहाण करण्यात येते आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की पोलिसांनी आणि डिपार्टमेंट पोलिसांचं जे आहे, ह्या सरकारने जे आहे हे सगळं सांभाळलं पाहिजे. आता सुद्धा जे आहे मराठा समाजाला तुम्ही काय द्यायचं ते द्या, माझं काही म्हणणं नाही, आणखीन द्या, विद्यार्थ्यांना द्या, त्यांना द्या, सगळ्यांना द्या. आता
आता पण तो प्रश्न निर्माण होतो की 10% आता.
असं आहे, हे जे आहे काय कुंभकर्ण टाकळी काय स्टेटस ठेवलं म्हणून मारहाण झाली. आता आमचं म्हणणं आहे की बाबा ठीक आहे, तुम्हाला काय मराठा समाजाला द्यायचं द्या, काय, परंतु ज्याप्रमाणे त्यांना वसतिगृह दिली आमची पण वसतिगृह द्या. त्यांच्या सारथीसाठी ज्याप्रमाणे तुम्ही जागा दिल्या 1 रुपयामध्ये फुकट, तसं आम्ही जर जागा महाज्योतीला मागितल्या तर 100 कोटी द्या, 80 कोटी द्या, आणि त्या जागा फिरत राहतात, एक सुद्धा आमचं अजून होईना.
बनाने।
तर आमचं आता असं म्हणायला आम्ही म्हणतो जे मराठा समाजाला दिलंय कृपा करून ते आता ओबीसी समाजाला द्या. जे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मिळत आहे, मुलींना मुलांना मिळत आहे, कर्ज मिळत आहे, तेच कर्ज वसतिगृह का किंवा महिना 6,000 रुपये त्यांना मिळतात, ते सगळं जे मराठा समाजाला मिळतात कृपा करून ओबीसी समाजाला द्या, अशी उलटी मागणी आता मी करतो आहे. कारण फार मोठ्या ज्या आहेत गोष्टी त्यांना मिळाल्याबद्दल दुःख अजिबात नाही, परंतु आम्हाला न मिळता आमचं नाव पुढे करून ते घेतात आणि ओबीसीला मिळतच नाही. त्यामुळे ओबीसींना सुद्धा द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. मग साधं महामंडळ असेल, त्यांना 300 कोटी असतील तर आम्हाला 47 कोटी आहेत ओबीसीला. अशाच प्रमाणे हे सगळं काय आहे. तर अशा रीतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं, आम्हाला आनंद आहे. आम्ही पण पहिल्यापासून तेच सांगत होतो. परंतु आता ओबीसींवर अन्याय करू नका, ओबीसी विद्यार्थ्यांवर अन्याय करू नका, ओबीसी बांधवांना भगिनींना मारहाण करू नका, शिवीगाळ करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सर, तुम्ही आता म्हणालात की देवेंद्र फडणवीस सरकारचं गृह मंत्रालय काय करतंय, कारण अशा धमक्या येत आहेत. तुम्ही आता विधानसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा मांडला, अध्यक्षांनी त्यावरती तुम्हाला सुरक्षा दिली जाईल असं सुद्धा म्हटलं. पण या संदर्भात तुम्ही देवेंद्र फडणवीसांना भेटला आहात का? त्यांना याची कल्पना दिली आहे?
त्यांना माहिती आहे, सगळं सांगितलं त्यांना.
नाही, पण तुम्ही काही विशेष मागणी केली आहे का?
हो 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 हो, त्यांना अरे या सगळ्या गोष्टी आहेत ना, एक तर मी त्यांना सांगितलं असणार किंवा रोज सकाळी 8 वाजता ते आमचं जे काय हेर खातं जे आहे SID, 8 वाजता ब्रिफिंग असते, कोणी कोणाला धमकी दिली, कोणाला काय केलं.
त्यांचं काय म्हणणं आहे?
आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही एवढं सगळं दाखवतात, ते पोलिसांना, SPना, कोणा कमिशनरला दिसत नाहीत का? सरकारला दिसत नाही का? दाखवता नाही सगळं काय काय चाललेलं आहे, कुठे मारहाण होते, कुठे बस जाळली जाते, कुठे धमक्या दिल्या जात आहेत.
बोलतोय का?
तर आमचं म्हणणं असं आहे की आता बरं एवढं करून तो आज थांबायला तयारच नाही ना. ते मारुतीचं शेपूट ते वाढतच जाणार आहे. हे दिलं तर ते द्या, ते दिलं तर ते द्या, ते दिलं तर ते द्या. एक माणूस सगळ्या महाराष्ट्राला वेठीस धरतो आणि तेही आमदारांची घरं जाळून, लोकांचे हॉटेल जाळून, सेक्रेटरीजना, मोठ्या अधिकाऱ्यांना आईमाईवरून शिव्या देऊन, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला आईमाईवरून शिव्या देऊन वेठीस धरतो महाराष्ट्र. त्याच्यावर काही कारवाई काय? अहो, मुख्यमंत्र्यांवर एक काहीतरी जर आम्ही काय म्हणतात ते तुम्ही पोस्ट टाकली तो पोलीस ताबडतोब उचलतायत आणि शिवी दिली ना हो सगळ्यांच्या समोर, ते टीव्हीवर आलं ना सगळं. पोलीस काय करतात? पोलिसांना सांगायला पाहिजे का सगळं माफ केलेलं आहे? मग सांगा त्यांना की त्यांना सगळं माफ केलं. तर यासाठी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जनतेच्या समोर याव्यात का. आणि शासन एवढं सकारात्मक आहे मराठा समाजांना सुद्धा आरक्षण देणं, त्यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना सहकार्य करण्यासाठी आम्ही स्वतः त्याच्यामध्ये सांगतो की द्या तुम्ही त्यांना, ओबीसींना पण द्या, ओबीसींना अन्याय करू नका. ही सामंजस्याची भूमिका आज एवढी वर्ष जी आहे त्या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे.
एक माणूस तर सगळ्यांना वेठीस धरू शकत नाही, मग सरकार घाबरतंय का जरांगेंना?
शुक्रे यांच्या नियुक्तीबद्दल तुम्ही याच्या आधी पण
सरकार का घाबरतं जरांगेंना की एवढ्या सगळ्या जर गोष्टी होत आहेत तर त्यांच्या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा केला जातो?
मी पूर्ण सरकार नाही, माझ्यावरती जे आहेत उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, काय म्हणतात ते तुमचे होम मिनिस्टर्स आहेत, कायदा खाता आहे, त्यांनी ते बघावं ना. मी तर आमच्या व्यथा सांगितल्या आणि ते आज नाही, रॅलीज होऊन सुद्धा सांगतोय, मी ओपनली सांगतोय हे सगळं चाललंय असं ते.
शुक्रेंच्या नियुक्तीविरोधात तुम्ही कोर्टात जाणार होता, त्याच्या आधी तुम्ही सांगितलं होतं की त्यांची नियुक्ती वैध नाही. त्याच्या विरोधात मुख्यमंत्र्यांनी आज पटलावरती हाऊसमध्येच सांगितलं की त्यांची नियुक्ती पण वैध आहे, त्यांनी अहवाल दिला तो पण वैध आहे आणि आता तुम्ही ते मान्य करता, ही कॉन्ट्राडिक्शन असं वाटत नाही?
ठीक आहे. आता जे काही कोण आता ते आता असं आहे ना, या सगळ्या गोष्टी कोण ना कोणतरी कोर्टात जाणारच आहे काय, आणि असं कोणी ना कोणीतरी जे आहे जाणारच आहे कोर्टामध्ये, त्यामुळे पहा काय होतं ते.
त्या आजच या संदर्भात एक
कोर्टात टिकेल आरक्षण असं वाटतं?
आता असं आहे की 3 न्यायमूर्ती, एक त्यातले चीफ जस्टिस आहेत रिटायर्ड, आणि 3-4 रिटायर्ड जस्टिस यांनी सगळं तिथे जे आहे त्यांचा कलेक्टिव्ह विजडम, म्हणजे त्याला मराठीत काय म्हणतात, सामुदायिक शहाणपण वापरून हा कायदा तयार केलेला आहे काय, त्यामुळे तो टिकावा असं आमच्यासारख्या जो जास्त कायदे काही माहीत नसलेल्या माणसाला वाटतं.
तुम्ही जे कागदपत्रामध्ये जे काय फेरफार किंवा खोटी कागदपत्र जे दाखवले आणि त्यामुळे जे काय आता जे सर्टिफिकेट दिले जातात, तर त्या सगळ्यांना चॅलेंज करण्यासाठी किंवा ही सर्टिफिकेट रद्द व्हावी याच्यासाठी काय कायदेशीर लढाई?
आता असं आहे ना, याच्यामध्ये पण असे कायद्याचे आता सगळ्यांना काय सामूहिकरित्याने वापस करू शकतो का त्याची मला काही कल्पना नाही, पण त्याला सुद्धा चॅलेंज होईल. नाहीपेक्षा मला आठवतं पुण्याला काही लोकांनी खोटी सर्टिफिकेट घेतले, नगरसेवक झाले, प्रत्येकाच्या विरुद्ध आम्हाला केस लढावी लागली, त्याला झाली 8-10 वर्ष झाली हा असे, आणि सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं, त्यावेळेला ते जे आहे ते रद्द झालं. आता यांनी जर लाखो खोटे सर्टिफिकेट तर कुठे आता लाखो केसेस करू शकतो, आमचं आयुष्य निघून जाईल त्याच्यामध्ये, संपून जाईल.
एक शेवटचा सर, तुम्ही एवढ्या सगळं सांगितलं की सगळे सोयरे हा शब्द कशा पद्धतीनं असंवैधानिक आहे असं तुम्ही सांगितलं, पण मग हे तुम्ही ज्या वेळेला परिपत्रक निघालं त्यावेळेला त्यापूर्वी सरकारला सांगितलेलं नव्हतं का?
सर, आज अजितदादा पण निघून गेले.
त्यांच्यासमोर हा मुद्दा चर्चेला गेला नाही का? आज तुम्ही आम्हाला सांगताय की हा असा असंवैधानिक
हो आहे ना, त्याच्यामध्ये जे आहे त्यांनी सगळ्या कायद्यांचा त्या पाठीमागच्या जे काही निकाल जे आहेत त्या निकालाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे ना.
सर, अजितदादा आज निघून गेले. सर, अजितदादा आज माध्यमांशी न बोलता निघून गेले.
आणि तुम्हाला सांगायचं नसेल तर मी नाही सांगणार, तुम्हाला सांगायचं नसेल तर नाही सांगणार, तुम्हाला घ्यायचं तर घ्या.
नाही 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 नाही, तसं नाही म्हणत.
मग कुठं कशाला विचारता?
सर, आज सेलिब्रेशन.
तुम्हाला माहिती माझी भूमिका काय आहे ते, मग संपलं तर.
तुम्ही म्हणताय की एक माणूस सरकारला भेटीस जातो, सगळ्यांना भेटीस जातो.
ओबीसी आरक्षणाविरोधात मराठा संघटना आरक्षण रद्द करण्यासाठी कोर्टात गेल्या होत्या.
तो एक परत सराटे, बाळासाहेब सराटे, तो म्हणतो या सगळ्या ओबीसींना त्यांचं आरक्षण रद्द करा, कारण ते कुठल्याही आयोगाच्या मार्फत आलेले नाहीत. असं आहे की त्या बाबतीत मला सांगायचं आहे की यशवंतराव चव्हाणांच्या वेळेला मुख्यमंत्री असताना दिल्लीतून सांगण्यात आलं की राज्याने आपापलं ठरावं, आणि यशवंतराव चव्हाणांनी जे आहे BD Deshmukh committee नेमली, त्यावेळेला सगळा अभ्यास झाला आणि त्यानंतर जे आहे हे आरक्षण त्यात मिळालं. त्याच्यानंतर मंडल कमिशनने अभ्यास केला, त्यानंतर आरक्षण मिळालं. हे आरक्षण 9 न्यायाधीशांच्या घटनापीठापुढे गेलं सुप्रीम कोर्टामध्ये आणि हे टिकलं. त्या इंदिरा सहानी केसमध्ये तोपर्यंत जे आहे आयोग हा विषय नव्हता, हा 93 नंतर जो आहे हा आयोग हा विषय आला आणि त्यांनी सांगितलं की यापुढे आयोग नेमा, त्याच्यात अनेक गोष्टी म्हटलेल्या आहेत, आयोग नेमून मग आरक्षण द्या त्याच्या पुढे, पण हे त्याच्या अगोदर सगळे झालेले आहेत आणि घटनापीठाने ते मान्य केलेलं आहे. आणि त्या आयोगामध्ये असंही म्हटले त्या इंदिरा सहानी केसमध्ये की आजकाल अनेक खोटी सर्टिफिकेट घेतली जातात, दबावाखाली आरक्षण दिलं जातं, परंतु अशा रीतीने दिलेलं आरक्षण त्याला चॅलेंज करण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे आणि शासनानं, कोर्टानं हे अशा प्रकारचे जर काय आदेश असतील तर ते रद्दबादल करावेत, असं सुद्धा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. मी तुम्हाला आता सुद्धा दाखवू शकतो. तर ते आहे पूर्वीच आहे. पुढे मला असं वाटतं खूप झालेलं आहे, आता एवढं कुठे तुम्ही दाखवणार पण नाही, तुमच्याकडे वेळ
तर तुम्ही म्हणाला
अजितदादा
पण नाही.
एक महत्वाचा मुद्दा आहे की
सेलिब्रेशन मध्ये पण नव्हते, अजितदादा निघून गेले.
हा?
तर तुम्ही म्हणाला की एक माणूस राज्याला वेठीस धरतोय.
सर, अजितदादा आज लगेचच
धरतो ना.
तुम्ही म्हणता एक माणूस राज्याला वेठीस धरतोय, असं एक राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणतोय, मग सामान्य माणसाने काय करायचं?
ते आता तेच तर जे आहे, अरे मंत्र्याला जर सांगता की टपकून टाकेन तर बाकीच्यांचं काय?
अशा पद्धतीने
मुख्यमंत्र्याला आई माईवरून शिव्या देतो, होम मिनिस्टरला आई माईवरून शिव्या देतो. आता माझ्यापेक्षा तर ते सिनियर आहेत ना, म्हणजे हे याच्यामध्ये नाही मंत्री म्हणून किंवा आमदार म्हणून नाही, परंतु पदाने त्यांच्या हातामध्ये सगळं डिपार्टमेंट आहे, पोलीस आहे, कायदा आहे, सगळं आहे. त्यांना विचारा ना. हे माझी कैफियत तर मी मांडली तुमच्या समोर.
अजितदादा आज काही सेलिब्रेशन मध्ये सामील नाही झाले.
हा?
आज जेव्हा सेलिब्रेशन झालं आरक्षणानंतर, तर मोठं सेलिब्रेशन विधान भवनाबाहेर झालं, मात्र देवेंद्र फडणवीस होते,
राष्ट्रवादी.
अजित पवार दिसले नाही.
देवेंद्र फडणवीस होते, मुख्यमंत्री होते, पण अजित पवार तिकडे नव्हते.
आणि राष्ट्रवादी
अरे बाबा, आता बघ, तुम्ही जे आहे ना कुठून नाही काय इन्फरन्स वाटत.
त्यांचं तुम्हाला समर्थन आहे.
अरे 26 तारखेला, आता किती तारीख दिवस राहिले आहेत? 5-6 दिवस राहिले. तो अर्थसंकल्प सादर करायचा आहे, ते घेऊन बसले ताबडतोब तो अर्थसंकल्प, त्यामुळे ते नव्हते. असं काय का? आणि त्याच्यानंतर आता ते सगळं संपल्यानंतर हे काय म्हणतात त्याला, बिझनेस ॲडवायझरी कमिटी होती, त्याला सुद्धा अजितदादा नव्हते, कारण ते ते अर्थसंकल्प घेऊन बसले ते करायला. त्याच्यामुळे तसं काहीतरी चुकीचं काय घ्यायचं कारण नाही.
सर, लोकसभा निवडणुकीत महायुतीचा कुठला फॉर्म्युला ठरला आहे का आणि काय मागणी?
मला माहिती नाही. I am too small to say something on that.
पण काय किती जागांची मागणी असणार आहे?
मला काही कल्पना नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, शिंदे साहेबांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या अजितदादांना मिळतील, बस एवढंच मला माहिती आहे. बाकी काही मला माहिती.
सर, हिंदी में सवाल है कि आज.